कोण जिंकणार कोण हारणार हा भाग वेगळा पण आजच्या पत्रकार परिषदेमध्ये नाना पटोले यांना काँग्रेस चा उमेदवार जिंकणार याच्याबद्दल प्रचंड दुःख झालं आणि म्हणून त्यांनी असा आज आरोप केला की के आम्ही जे काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिला तो गडकरी जे आहेत नितीन गडकरी यांना हरवण्यासाठी दिला असा आरोप त्या ठिकाणी केला नाना पटोले आणि भारतीय जनता पक्षामधल्या काही नेत्यांबरोबरचे त्यांचे असणारे संबंध यातून खुले झाले ओपन झाले आणि ह्याच्यातूनच आपल्याला असं कळतं की काँग्रेसने नाना पटोले यांना भंडारा गोंदिया कॉन्स्टिट्युन्सी लढा म्हणून सांगितल्यानंतर मला लढता येत नाही असा जो सांगितला विड्रॉ केला उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुद्धा त्याचं खरं कारण आज आपल्याला कळतंय की त्यांना बीजेपीच्या विरोधात लढायचं नाही काँग्रेसमधला काही कार्यकर्त्यांचा काही नेत्यांचा छुपा संबंध जो भारतीय जनता पक्षातल्या काही नेत्यांशी आहे तो आज उघड झाला अध्यक्ष असूनही की आपला उमेदवार जिंकेल याच्या आनंदापेक्षा गडकरी हारतील नितीन गडकरी हारतील याचं दुःख त्यांना झालं आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्याने आम्हाला सांगितल्यानंतर आता ते खोटा आरोप करत बसलेले आहेत की आम्ही नितीन गडकरींना पाठिंबा जो दिला तो देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यावरनं दिला काँग्रेस पक्षामध्ये अध्यक्षांवरती किती विश्वास आहे तो याच्यावरूनच दिसतोय आणि म्हणून काँग्रेसमधल्या वरिष्ठ नेत्याने डायरेक्टली आम्हाला असताना त्या ठिकाणी कम्युनिकेट केलं त्याचा आम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही असताना पाळलं त्याचा असणारं दुःख नाना पटोले ना आहे आणि म्हणून आता ते वंचित वरती त्या ठिकाणी टीका करतात नाना पटोले यांचं आणि भारतीय जनता पक्षाचं नातं आणि त्यातल्या काही नेत्यांचं नातं चवाट्यावरती आलेलं आहे एवढंच फक्त सामान्य माणसाने लक्षात घ्यावं आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये का घेऊ नये वारंवार जे असणार नाना पटोलेंचं जे वक्तव्य होतं त्यावरनं आता स्पष्ट झालंय की वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये गेली असती तर काँग्रेस बीजेपी इथले अनेक नेते हारले असते आणि ते नाना पटोलेंना नको होतं म्हणून वंचित बहुजन आघाडीला बाहेर ठेवण्यात आलं अशी परिस्थिती आहे माध्यमिकास आघाडी आहे ते आता आमची असा बोलणी थांबलेली आहे आम्ही त्याच्यामध्ये नाही आहोत काँग्रेस पक्षाला आम्ही दिलेलं जे पत्र होतं त्या प्रमाणात त्यांच्या अधिक मतदारसंघ आलं तर कदाचित त्यांना आम्ही असा पाठिंबा त्या ठिकाणी देऊ आमचा शब्द आम्ही पाळू एवढंच फक्त आम्ही म्हणतो ही मागणी बरोबर आहे आजच्या कालावधीमध्ये कारण काय सरकारच्या हातातला निर्णय घेण्याचं प्रोसेस थांबलेली आहे त्याच्यामुळे असणार ती मागणी योग्य असं मी त्या ठिकाणी मानतोय आम्ही असणारा कसं जाणार काय जाणार हे आपल्याला थोड्या दिवसात आम्ही सांगतोय तारीख ते तारीख नाही आहे त्याच्यामध्ये आमची असणारी जी भूमिका आहे ती आम्ही मानतोय ना आम्ही सांगू ना मोकळे करू ना आम्ही तसं म्हणालोय की आमच्या पुढचा जो टार्गेट आहे ते टार्गेट असणार बीजेपी हरवणं हा टार्गेट आहे आता उदाहरण द्यायचंय नाना पटोलेने जे उमेदवार फायनल केलेले आहेत विशेष करून नांदेडमधला उमेदवार काँग्रेस पक्षाचा दुर्दैवाने कोणाच्या तरी मेडिकल संदर्भात बोलावं लागतंय आम्ही बोलणार नव्हतो पण आता बोलावं लागतंय की हे उमेदवार आठवड्यातून तीन दिवस डायलिसिसवरती आहेत <laughs> याचाच अर्थ ते फिरू शकत नाहीत अशी परिस्थिती आहे तिथे नाना पटोलेने सांगावं मॅच फिक्सिंग अशोक चव्हाणाबरोबर झाली की नाही अशा अनेक ठिकाणच्या होणार आहेत आणि म्हणून आम्हाला बीजेपी डिफीट करायचं असेल तर योग्य ठिकाणी योग्य भूमिका आम्ही घेणार असं आम्ही ठरवलेलं आहे आम्ही असणारा नांदेडच्या उमेदवार जो मेडिकल पेशंट आहे त्याला पाठिंबा देण्याचा प्रश्न उद्भवत नाही जोपर्यंत आम्हाला काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ लोक सांगत नाहीत तोपर्यंत आणि त्याच्यामुळे हा हा पाठिंबा जो आहे त्यांनी स्वतःहूनच प्रेसला जाहीर केल्या अशी परिस्थिती एखाद्या दुसऱ्या पक्षाने पाठिंबा दिला मी सकाळी नागपूरला होतो मला असणार उमेदवाराचं वक्तव्य त्या ठिकाणी दाखवण्यात आलं की वंचित बहुजन आघाडीमुळे नागपूरचा काँग्रेसचा उमेदवार असं म्हणतोय की माझं माझ्या मतामध्ये दोन लाखाची भर झाली आणि माझी परिस्थिती आता भक्कम झालेली आहे हे उमेदवार म्हणतात आहेत आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आपण पाहिले तर त्यांना दुःख होत आहे की त्यांचा त्यांचा उमेदवार स्ट्रॉंग झालाय आणि भारतीय जनता पक्षाचे नितीन गडकरी पडतायत याच्याबद्दल त्यांची खंत व्यक्त केली तेव्हा नाना पटोले नेमके कोणाचे काँग्रेसचे की नितीन गडकरीचे हा प्रश्न आता उपस्थित राहिलेला आहे वंचित आणि प्रकाश आंबेडकरांच्या विरोधात नाना पटोले आणि संजय राऊत यांच्या दोघांची मिली बघत आहे किंवा त्यांची दोघांची स्थिती होती मला मला त्याच्याबद्दल काही बोलता येणार नाही ना असे त्याच्यामध्ये थोडा कोण आहे असं म्हणण्यापेक्षा त्यांनी का घेतलं नाही याचा असणारा खुलासा त्यांनी केला पाहिजे आज असणारा तुमच्याच माध्यमातून आम्हाला सांगितलं जाते की आम्ही दहा दहा जागा देतोय अकरा जागा देतोय पण प्रत्यक्षामध्ये आम्ही ज्यावेळेस बसलो होतो त्यावेळेस असणारा अकोला चोरली तर दोन जागेची ऑफर होती अशी परिस्थिती आहे माझं म्हणणं असं आहे की आजच्या नाना स्टेटमेंट मधन दूध का दूध पाणी का पाणी हे आता खर आलेलं आहे की काही पक्ष काही पक्षातले नेते हे आंदोलन बीजेपीशी संबंधित आहेत आणि त्यांच्यासाठी ऑपरेट आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे काँग्रेस पक्षाने काँग्रेस पक्षाच्या नेत्याने याच्याकडे गंभीर्याने बघावं असं माझं आव्हान आहे त्यांना म्हणजे

Fala. Vale. Eu like, não